आणि उद्या संख्येने उपस्थित असेल आपण सगळे बंद वगैरे अनेक जण जंजर येऊन गेले पहिल्यांदा आज अठरा विकास आणि तिघाला गोवात असतील एकोणीसशे सात साली

सत्सने केली आणि शेवटी चव्हाण साहेबांच्या विचारांना नेतृत्वाने जवाहरलाल नेहरूने मुंबईमध्ये येऊन महाराष्ट्राची घोषणा केली ज्या दिवशी प्रत्यक्ष महाराष्ट्र राज्य जाहीर करायचं होत तो दिवस होता एक मे एकोणीसशे साठ आणि आम्ही सगळे तरुणी विद्यार्थी या सगळ्या प्रश्नाच्या संबंधी अतिशय असल्यावर अशा पद्धतीनं त्या तळवलीमध्ये सहभागी झाले जेव्हा जाहीर झालं एक वेळेस हा राज हे राज्य जाहीर होईल आणि ते जाहीर करण्याच्या पूर्वी आहे हे स्वतः चव्हाण एक वेळेला सकाळी नऊ वाजता शिवनेजी लोक आणि शिवने जिल्ह्याचे घोषणा आणि नंतर देशाचे प्रधानमंत्री मुंबईमध्ये अधिकृत जायचं आम्हाला समजली तर मिळाली निर्णय घेतला जायचं आणि रात्री दोन वाजता आम्ही निघालो कॉलेजच्या हॉस्टेलवर Ani sinirli ya, ani saçma hayal, ha, dinleme soruları da olur mu? Ancak birisi, lahı resasive birisi kadar ağır soru soruş, ya dinleme soruları yapmaz mı? ही गोष्ट आयुष्यात आम्ही विश्वित भाग्य एकत्रच्या काळामध्ये त्याच महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याची संधी जनतेने तीन चार वेळ दिली आणि मी महाराष्ट्राच्या विधानसभेला नियोजना

या सगळ्या संस्थांच्या मध्ये काम करून जनतेच्या दुखणची संधी ही जनतेने मारली आणि अनेक होते तिच्या आल्यानंतर शेत शेगर यांची अडक झाली जामळ शेतले श्रीकृष्ण थांबले त्यांचं नाव धानवे तेचं नाव आहे ते रामचंद्र फाटीगावची हजेगावचे जिल्ह्या छाण्याला राजेशी म्हणून एक आमदार होते पण जे होते जिल्ह्याचे ते आमच्यावर होते जसे ते साखरे होते सगळे असतात आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व चालले हे आम्हाला कल्पन त्या काम करण्याची संधी मला हयात नाही त्यांचा उल्लेख या ठिकाणी केला ठिकाणी करता येईल आणि ते नाव विसर्जारावराव म्हणजे या तालुक्याने आदिवासी समाजाचा आमदार हा मचा मचा करून दिला आणि तेही आम्हा लोकांच्या काळामध्ये असतात आणि जिन्न झाले असं गुन्हा आशोच येतात कार्यक्रम असतात आणि अनेक गोष्टी असतात जिनशी उलयत असताना दुधी म्हणून विजय केला तशी दुधी म्हणजे भाजी असते तिथे साधे सुधीर माझं आहे धरणाच्या पूजेच्या साठी यशवंत चव्हाण आले अनेक यशवंत यांची सर त्या धरणाच्या साठी दिसली होती त्याचं नुकसान वसायचं काम राहिलं होत एक भाऊ अगदी होती आणि यशवंत चव्हाणांच्या हातात मी हिसकून घ्यायचे माहितीय का तुझ्याला माहित आणि तो काळेक्रम त्या ठिकाणी संकट पण आम्ही सगळ्यांनी नंतर लक्ष घातलं आणि शेवटीचे पूजन आज जुन्या तालुक्यात जर नजर जातील त्याच्या जिल्ह्याचा चेहरा बदलला तिथे उत्तम शेती करतात उसाची लागवड असतात केली कसा मुंबईच्या से नेहमी अनेक ठिकाणी अनेक प्रकारची फळं अतिशय उत्तम दिसतेने तयार करून आज माझ्या जिल्ह्याचा शेतकरी ज्याची गरज वागवण्याचं ऐतिहासिक काम्या प्रवाचा केला मला आनंद आहे जी काय धर्म झाली त्याची नेहमी अशा धर्माचं भविष्य माझ्या झाली त्याच्या भविष्याचा धरण्याचा निर्णय माझ्या झालेला आणि त्यामुळे जिल्ह्याचा चेहरा वगैरे एक तार असा असायचा की गुरुव्याचा प्रफान वाचलेला वाटते आमचे जिल्ह्याचे सरकारी त्या ठिकाणी अधिक असायचं माझा हे होती आमची वाब मुसमीची बाब आणि माझी मला असे एखाद्या सदवांची सुट्टी असते त्याची हा मान मुंबई न घेऊन जा आणि जे कोणी धवे नाव त्यांच्याकडे हा मान घेऊन द्या चहावं लागायचं ते जावं तिथे गेल्याचं नंतर द्यायचा आणि आनंद व्हायचा की ज्यांच्याकडे जो काही त्यांच्याकडे वाज द्यायचा इथे झाल्याच्या नंतर मुंबईच्या कुठल्या तरी एखादा सेना आवाज दाखवायचे एक सहा आणि सेना आम्ही खुश होऊन जायचो त्या जुन्याही लोकांच्या भावून भावनिक आज काय जे चांगलं काम करतात त्यांच्या रित सत्तेचा गैरवापर केला जातो आज त्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे

किती लोकांच्या फसेमध्ये झारखंड नावाचं एक राज आहे आदिवासीचं राज आहे आणि त्या ठिकाणी आदिवासी मुख्यमंत्री होते झारखंडची राजधानी रांची त्या रांचीमध्ये एक संमेलन होत आदिवासीचं आणि त्याच्यामध्ये आदिवासींच्या काही मागण्या मांडण्यात आल्या आणि त्या ठिकाणी सरकार झारखंडच्या आदिवासी मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या टीका केली लोकशाहीमध्ये टीका करायचा अधिकार चुकीचा असेल तर उत्तर द्यायचा अधिकार मुख्यमंत्र्यांनी टीका केली तो प्रश्न वाढला त्या फाज अशा मुख्यमंत्र्याला तुलनात राज्याचा मुख्यमंत्री राज्याचा दुखणं मानतो आणि त्या दुखणं सुटत नाही त्याला तुलना मिळत दिडी ही देशाची राजधानी दिलीचे मुख्यमंत्री त्यांचं नाव अरविंद केजरीवाल साधा माहिती अतिशय कामाचा म्हणतात आणि या वर्तव दिल्लीमध्ये की शिक्षणाच्या क्षेत्राचे मी काही चमत्कार केला आणि वर्तुळ दिल्लीमध्ये कुठल्या आजारी वाटे तर त्याला उभा योजना करण्याच्यासाठी दिल्लीसाठी जी काही खावण्यासाठी ती देशात हि तर कुठेही नाही आणि त्यामुळे त्याचं काम हे वागण्याच्यासाठी भारताच्या अन्य राज्यातून लोक येतात पण भारताच्या बाहेरून सुद्धा त्याचं काम लागण्याच्या लागण्याच्यासाठी लोक येतात असा कर्तृत्वा मुख्यमंत्री पण त्याचा एक स्वभाव आहे फक्त नाही की बोलायचं स्पष्ट बोलायचं आणि मोदी साहेबांच्या एखादं धरण असं नाही त्याच्यासाठी त्यांच्या ती काठी होईल आज अरविंद केजरीवाल तुलना देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री महाराज कुठं चाललं जात उभा मुख्यमंत्र्यांना तुरुंग टाकलं त्यांच्या सरकारला आणि काम प्रधानमंत्री करण्याला सांगतात की ही जी निधी वगैरे जे आहे त्याचा एक टक्का सुद्धा मी वापर करत आणि एक टक्का सुद्धा करत असाल पण कुणाच्या वेदक असाल हे महत्व हे राज्यात लोकांच्या प्रतिनिधी आहेत लोकांचा त्यांचा विश्वास आहे त्या लोकांना तुम्ही सत्तेचा गैरवर्पण करून तुरुंगात टाकत असाल तर एक टक्का असो याचा आणखी काय असा अर्थ आहे की तुम्ही हुकुमशाहीच्या रस्त्यावर त्याचा प्राम त्यांचा है्य माझ्या तिथे काही त्यांनी भाषण केलं होतं शरद पवारांच्या बोलताला घेऊन मी राजकारणात सांगितलं आणि काल काल त्यांनी सांगितलं काल त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक अंतर आत्मा आहे तो आत्मा अस्पष्ट आहे तो गेल्या पंचेचाळीस महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता निर्माण करतो सरकारही खराब होतो सरकारला अडचणी चालतोय अशापासून स्वस्त करून घ्यायची गेले ते म्हणजे त्याचं वाचणी वाचलं ती घरी जाणतेही यायचं आत्वा अस्वस्थ आहे अस्वस्थ आहे स्वतःच्या स्वासासाठी आहे

प्रधानमंत्री पहिल्यांदा मनसे होण्याचा अंदाज दिला त्यावेळे सांगितले की मला सहा महिन्याच्या मी भाव खाली आणतो किती आहे किती आणख त्यावेळेला त्यांनी आणखी एक भाव सांगितलं त्यांच्या आमच्या आया बहिणी सर्वात अवघड आल्या पण सिरंजाची किंमत ही वाजी ही वाचन रोजीनी तर सहा महिन्याच्या ती सिरंजाची किंमत कमी होत एवढंच नाही ते सांगतात असं सांगितलं मात्र त्या महाविद्या सिरंजला नमस्कार झाला आणि नंतर आता लोकांना खरं असतील असं लोकांनी मत दिली आणि पहिली जी किंमत होती त्याची दुःखद किंमत आज यादी वगैरे प्रत्येक व्यक्ती आज सिरे यांच्या संबंधीचे केली कसाचे भाव आले औषधाचे भाव आले तसे भाव आले ज्या ज्या गोष्टी संसा लागतात ज्या ज्या गोष्टी शेतीला लागतात तर प्रत्येक गोष्टीचे भाव यांच्या राजे आणि ते सांगतात महागाईच्या वतांनी काय प्रश्न विचार सरळ काय केलं आणि समजा दोन हजार चौदा पासून आजपर्यंत दहा वर्ष सत्य तुम्ही आह मी जायचं तुम्ही उत्तर द्यायचं

प्रधानमंत्र्यांना काहीतरी वाचलं पाहिजे हे शहाजे आमच्या राहुल से त्यांच्या ती घेण्या देशाची केवळ जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आधी तेरा वर्ष तुलनामध्ये सत्तेचाळी साली स्वातंत्र्य या देशामध्ये लोकशाहीच्या राज्याची दिसते क्षेत्रामध्ये जे ामध्ये देश पुर नाही त्यासाठी भावना राहुल गांधीच्या आधी इंदिरा गांधी गरीबी गाणं आणि देशाच्या गरीब माणसाच्यासाठी ते प्रयत्नाची भरला करता केली त्यांची हत्या नाही संसार सोयी अशी स्थिती आहे त्याच्यानंतर त्यांचे वगैरे

आई आजी या सगळ्यांनी देशाच्या साठी त्याग केला आणि त्या हे विचारता शहाजादा त्याग तरी घ्या या शहाजाद्याने देशाचं दुसरा देशा सवंजासाठी कन्याकुमारी भासून काश्मीर करेन बाई सवं देशाचा दौरा केला बाईन फाऊस काही नाही અને એ મુનિ સે કહે કે જો આસન પર સજે છે સજે છે સિક્ષનેરને સેવાને આયા લઈને સેન્સર દુખને સમજන්නේ અને ઉદ્યાસ કે સક્ષ સંગત તે જીવ સેવક સંગીત કઈ થોસ મીલે ઈસ હાય એવ જેસા વૈશ્ય એ સંગત સે ય વૈશ્ય કેલા સે સક્ષ त्याची किंगल करण्याची भूमिका देशाचे प्रधानमंत्री प्रधानमंत्री पद हे अत्यंत महत्वाचं पद असत असत त्याची तुम्ही आम्ही सगळं तयार करतो पण त्या व्यक्ती खोच्या गोष्टी थांबत असेल चुकीच्या गोष्टी मांडत असेल चुकीच्या म्हणून जरी करत असतील आणि देशाचे महत्वाचे प्रश्न स्वराण्याच्यासाठी सत्ता वापरायची असते याचा त्यांना विश्वास भरत असेल तर अशाच्या हातातून सत्ता चालल्या हा निकाल तुम्हाला आम्हाला घ्यावा लागेल आणि तो घ्यायचा असेल तुमच्या मतदान केंद्रात गेल्याच्या नंतर जे काही तुमच्या समोर वशिली त्याच्यामध्ये गोल्याचं जे चिन्ह आहे तुझा जे वातावरणाला माणूस वजन दाबण्यासाठी महाराष्ट्राची फेमी शक्ती एकत्रित देशाच्या काय काय करण्याची आवश्यकता हा निकाल आपल्याला सगळ्यांना घ्यायचा आहे त्यासाठी ही नियोजन करत आणि त्यांना तो घर शिकतो मोदी साहेब म्हणतात माझ्या मदत हा आत्वाद चढभरून चिंता तरी ते चढले ते मला चिंता नाही कधी व्यासाळ बनलो महाराष्ट्र कधी व्यासाळ बनू शकत नाही महाराष्ट्र कधी स्वाभिमानाशी चंद्र करू शकत नाही राजकारण दिलं घराची माणसं फोडली सरकारी अनेकांना अनेक काम करायची संधी ज्यांना दिली त्या लोकांना फोन अनेक वेळ होण्याचा फ्रेट आज राज्याच्या हिताचं नाही आणि ते नाही त्यांना खऱ्यासारखं वाढलं तुमची माझी जबाबदारी आहे आणि तेच काम तुमच्या वर्षानुसार सुरू करा एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे प्रसो